आलेली गाडी 20111 down Mumbai Madgaon Konkan Kanya Express आहे.
नाही भरले. Konkan कन्या आली, कोकण कन्या भरले गाडी.
प्लॅटफॉर्म क्रमांक 7 पर आई हुई गाडी 2011 terminus Bhubaneswar Express via Nagpur 8:25 जाणे अपेक्षित आहे.
कुठे जायचं पुढं? हा एक एक मागच्या साईडला.
12879 down Lokmanya Tilak terminus Bhubaneswar Express via Nagpur.
चला Dabhol, Karde beach, Murud, Harne beach, Anjarle beach, Unavare, Khed station.
पूर्ण गाडी उतरते का तुझ्या?
गाडी उतरले. हा बघ कसं झालंय आता इकडे.
माझी गेली
हे बघा गाडी पूर्ण एका साईडला उतरले हो ना.
गाडी तर हेच उतरलं, खाली उतरलं.
अरे मगाशीच आवाज येतो म्हणून त्याला. नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या HD Marathi vlogger या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता आपण निघतोय गावी. उद्या घट उठवणार आहे 1 तारखेला. सो आज आहे 30 तारीख आणि आज आपण चाललोय तुतारीने गावी घट उठवायला. आणि आता वाजले संध्याकाळचे 6 आणि मी चाललोय ठाणा स्टेशनला लाईन लावायला. तर एवढ्या लवकर का? कारण का काय माहीत गर्दी वगैरे असेल. कारण एकदा म्हणजे मागच्या वेळी जेव्हा आम्ही गेलेलो एकदा, तर तेव्हा गर्दी भरपूर होती. ॲक्च्युली आम्ही गेलेलो दादरला गेल्या वर्षी, पण तेव्हा गर्दी जास्त होती आणि म्हणजे बसायला मिळालं नव्हतं. सो आता आम्ही ट्राय करतो की ठाण्याला लवकर जातोय आणि लाईन लावतो, म्हणजे कसं बसायला जागा मिळेल. तर सो त्यासाठी आता मी निघतो पटापट. आधी जातो प्लॅटफॉर्मला, लाईन लावतो आणि मग नंतर तिकडे आपण भेटूया.
On platform number 8 is 15946 Dibrugarh Lokmanya Tilak Terminus Express 12163 down Lokmanya Tilak Terminus
तर मित्रांनो, आपण ना आता <clears throat> ठाण्याला पोहोचलेलो आहे प्लॅटफॉर्म नंबर 5ला आणि लाईन लागले बघा. आपल्या पुढे माणसं आहेत, म्हणजे 3 नंबर ऑलरेडी लागले. यांचा एक आहे, यांचा एक, एक जण बाहेर गेले आणि प्रत्येकाची 4-4 माणसं आहेत. सो आता बघूया, पाठी पण लाईन लागले आता, हळूहळू हळूहळू माणसं येत आहेत. आता पाऊस सुरुवात झाली बघा, सकाळपासून पाऊस नव्हता, आता जोरात चालू झाला
6 वाजून 49 मिनिटांनी कर्जतला जाणारी लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक 7 वर आलेली गाडी
बघा.
हाय भरले.
0111 down Mumbai Madgaon Konkan Kanya Express आहे.
Konkan Kanya आली, कोकण कन्या भरले गाडी.
प्लॅटफॉर्म क्रमांक 7 पर आई हुई गाड़ी 20111 down Mumbai Madgaon Konkan Kanya Express है।
इथं असते पार्टी. चला मित्रांनो, 12:25 झालेत आणि आमची Train आता येईल.
22177 down Mumbai Varanasi Mahanagari Express via Itarsi.
आमची माणसं आली बघा. इकडे मी एकटा होता बघा.
आपल्या पुनर्नियोजित वेळी रात्री 1:50 अपेक्षित आहे.
इकडे एक माणूस आहे, दादा एक आला आणि इकडे अन्वेत मोठा माणूस आला आमचा.
2217 रात्री 1:50 पर आने की संभावना है।
तर आमची Train आता येणार आहे. निघाल म्हणजे नाहूरपर्यंत पोहोचले आणि कोकण कन्या गेले. कोकण कन्याला पण गर्दी होती, तर कोकण कन्या आता गेले आणि आता साईनगर Shirdi गेले आणि आता बहुतेक आपली Train येईल इकडे, Tutari Express.
22177 down Mumbai Varanasi Mahanagari Express via Itarsi is expected at 1:50 in the night.
तर बघूया आता सगळे रेडी होत आहेत.
2 पुनर्निर्धारित समय रात्रि 1:50 पर आने की संभावना है।
चला चला आता बघा गर्दी आहे, पाठी बघा गर्दी बघा.
22177 down Mumbai Varanasi Mahanagari Express via Itarsi is expected at 50 in the night.
आणि आम्ही म्हणजे ना पाठपर्यंत लाईन गेले. आता जशी जसा वेळ गेला ना, म्हणजे मला वाटतं 8 वाजल्यानंतरला ना भरपूर पब्लिक आली.
General डबा दूसरा, तीसरा, X1, चौथा, X7, पांचवा, X6, सहावा,
चला Train आले आमची आता, Tutari express. No, Anvay, diesel engine is there.
10वा, X1, 11वा, B4, 12वा, B3, 13वा, B2, 14वा, B1, 15वा, A1, 16वा, जनरल डबा, 17वा, ठाण्याला 18वा आणि महिलांकरता 8 10 terminus Bhubaneswar Express via Nagpur 8:25 पर जाणे अपेक्षित आहे.
Diesel engine is there. भरले बघ. ते पाठी काय? अच्छा लेडीज डब्बा आहे ना पाठी, पुढे तिकडे कुठे पुढे? हा एक एक
12879 down Lokmanya Tilak terminus Bhubaneswar Express via Nagpur 8:25 देर से आने की संभावना है.
चला लाईन बघा.
12879 down Lokmanya Tilak terminus Bhubaneswar Express via Nagpur.
चल चला आम्ही आलोय मस्त की बसलोय आता. आता पब्लिक चढते अजून फटाफट फटाफट. चला 6 वाजता आल्याचा फायदा झाला. 6 वाजता आलो म्हणून बघा वरती पण आता बसतील, जागा खाली आहे. बघा पब्लिक चढतायत पडतायत चढते. जरा विंडो सीट बघतायत पब्लिक भरपूर आणि नाही भेटली की बसतील. ओपन कर आता देवर. अन्वेदला सीट भेटली. अन्वेद हाय, सीट भेटली तुला, विंडो सीट भेटली अन्वेदला. हा 6 वाजता आलो म्हणून भेटली बसायला, नाही तर नसती भेटली. हा बघा अन्वेद बसलाय तिकडे, अन्वेद आहे, दादा आहे तिकडे, मौन आहे आणि इकडे मी. सो मस्त सीट भेटले. चला मित्रांनो 12:38 झाले, आमची Train निघाली आता प्रॉपर आणि गर्दी भरपूर आहे. अर्ध्या माणसांना बसायला पण नाही भेटत, लय गर्दी आहे. आणि खेडला गाडी खाली होईल, बाकीच्यांना बसायला भेटेल खेडला. पब्लिक बघा, पब्लिक भरपूर आहे.
हॅलो.
हा भरपूर पब्लिक आहे. आता आपण डायरेक्ट आहे ना, मला वाटते 4, 4:30पर्यंत खेडला पोचू आपण. सो तेव्हा भेटूया 8, 4, 4:30ला. कारण आता रात्री काय ना, रात्री आता झोपणार सगळेजण. अन्वयत पण झोपेल आता मला वाटतं थोड्या वेळात. सो झोपू वगैरे आणि मग आपण सकाळी भेटू डायरेक्ट खेडला. बंद केलं. Dabhol,
Bravo.
Karde beach, Murud, Harne beach, Anjarle beach, Unavare, Khed station. हा, हे बघ आपलं गाव, हे आमचं गाव सुमारगड. खेड इकडे आहे आणि ते आपलं गाव सुमारगड.
KDC stand.
हा, आम्ही आता खेड ST स्टँडला आलोय आणि आमच्या बसला अजून भरपूर टाईम आहे, 5 वाजले आणि आमची बस आहे 8ची 1 आहे आणि आधीच्या भरपूर आहेत, पण तिथून मग परत अर्ध चालत जायला लागेल आणि पाऊस चालू झालाय है ना अन्वय?
हा
पाऊस चालू झाला ना भरपूर, भिजला अन्वय, भिजला आहे बघा,
हा हा. आणि माझा स्पेक्स पण आणि वॉच.
स्पेक्स पण भिजला त्याचा आणि वॉच पण भिजला. हे बघा, झोपा काढले त्यांनी. आपण झोपलेला, दादा पण झोपलेला आणि अन्वय पण झोपलेला आहे ना. अन्वय तू पण झोपला ना?
मी नाही झोपला.
झोपलेला, Train मध्ये झोपलेला.
पूर्ण गाडी उतरते
गाडी उतरले. हा बघ कसं झालंय आता इकडे.
माझी गेली
हे बघा गाडी पूर्ण एका साईडला उतरले हो ना.
गाडी तर हेच उतरत खाली उतरलं.
अरे मगाशीच आवाज येतो म्हणून त्याला 7:30 वाजून गेले. आधीच आमची ST late, त्यात प्रॉब्लेम झाला. आता जांभूळवाडीला आले आम्ही. कसली जाते बघा गाडी. कोणाला
दादाला मामाला
खेडमधून गाडी आली तर पटापट जाऊ. आता किती वेळात येते त्याच्यावर आहे, कारण गाडी पुढे नेऊ नाही शकत अजून, आपटेल ती. बघा अशी उतरले.
त्यांना गाड्या भेटल्या पाहिजेत ना नवीन.
आता फोन लावतात आता खेडमधून गाडी पाठवतात का नाही काय माहिती. पटकन पाठवली तर बरं आहे. नवीन गाडी काय आली नाही, त्या मागोमाग दुसरी जी गाडी आली ती आम्ही पकडली आणि त्याच्याने आलो पुढे. आणि आता चालत चाललो आहे आम्ही आत्याकडे. आता आधी आत्याकडे जाणार, मग दादाची रिक्षा आहे का बघणार, दादा आहे का बघणार आणि मग वर घरी जाणार. आम्ही अजून काही पोहोचलेलो नाही आहे, है ना अन्वेष? आणि वाजलेत आता 8:30 वाजायला आलेत, म्हणजे अजून काही घर जवळ नाही आहे आत्याचं, लांब आहे अजून, चालत जायचं आहे आम्हाला. आणि नंतरला मग आज मला वाटतं गेल्या गेल्या आंघोळ करून पटकन घर तुटवायचे आहेत. आणि अजून आमची उद्याची तिकीट काय कन्फर्म झालेली नाही, मौन्याची एकट्याची झालेली आहे. तर मौन्या बोलते तुम्ही जा, मी बघतो काय करतोय ते, असा बोललाय.
तो राहणार आहे.
तो राहणार आहे. तर बघूया आता काय कसं होतंय. त्या ऑलरेडी लेट झालेलं आहे, कारण 11 वाजेपर्यंत देव वगैरे उठवतो आम्ही दरवर्षी.
आणि किती स्लाइडी आहे.
स्लायडी आहे. सो आता आम्ही चाललो आहे रस्त्या चालत, कारण इकडची आतली ST अजून लेटची आहे, अजून येणार नाही.
आता हिली पण
आता निघेल खेडातून.
हिली एरिया पण येणार.
आता ना मध्ये रस्त्याने दोन जण ना फुलं काढत चाललेत भेंडीचे, कारण का माळेला लावायला लागतं, माळेला लावायला लागतात. जी माळ असते ना म्हणजे देवीची, जसे 9 माळ असतात 9 दिवस, सो त्यासाठी ना भेंडीचं जे फूल असतं ना, रानटी भेंडी, जंगली भेंडी, तर त्यांची हार बनवतात. सो अन्वेदीना ते बघितलं आणि त्या बाबांकडून एक फूल मागितलं. हे बघा, हे असतं असं भेंडीचं फूल, जंगली रानटी भेंडीचं. हे अन्वेदनी घेतलं. अन्वेद बोलला मला पाहिजे, मला पाहिजे, आहे ना?
Yes, I like.
तर अन्वयने बघ आता घेतले ते फुल.
ओके.
आता बघू अन्वय काय करतं. त्याला आवडलं, लगेच मागितलं त्या बाबांकडून, त्या बाबांनी लगेच दिलं त्याला. <laughs> मग तू देवाला देणार अन्वयत?
हाय, मी देवाना देणार.
हां, देवाला द्यायला घेतले त्यांनी. वरती डोंगर बघा कसं धुकं वगैरे आले मस्त. नशीब आता जरा ऊन वगैरे येतंय, येऊ दे बाबा ऊन, कारण पावसातून ना पाय बी सटकतील. आता अन्वयला नीट घेऊन जायला लागेल. चला आम्ही अजून पोचलो नाही आत्याकडे, अजून हाय वेळ आहे भरपूर. आता एक नदी येईल, नदी पार करून मग पुढे जायचं. चलो आपण आता पोचलोय, फायनली पोचलो आम्ही मस्तपैकी. रिक्षा भेटली म्हणून नशीब. आत्याच्या घरी गेलो आणि दादा होता, दादाची रिक्षा पण होती, आम्हाला सोडलं त्यांनी. तर आता आम्ही पोचलेलो आहे आणि आता आम्हाला जाऊन परत पटापट तयारी करायची आहे. हे बघा आता आणि पाऊस थांबलाय जरा. इथे बघा, हे गणपतीला तुम्ही बघितलं असेल, इथून सटकायसारखे होतं सगळा रस्ता पूर्ण. अजून आहे तरी गलगलीत. हे बघा, भात झालाय आता, भात तयार व्हायला आलाय बघा. भात येणार आता दिवाळीला कापायला झालाय. भात बघा तयार होते, तयार होते भात. इकडे खाली पण बघा, हा हा काय भारी वाटतंय मस्त. फायनली काकी वरडते, फोन नाही काय नाही. पपई बघा, आणू तिकडे. चला आम्ही आलोय आता फायनली. हे बघा आता थोडं थोडं कमी घाण आहे, नाही तर तुम्हाला गणपतीला दाखवलं ना घाण भरपूर होती. चला तर मग आता हा व्लॉग मी इथेच संपवतोय. थोडं म्हणजे येताना आमची ST वगैरे बंद झाली, ते तुम्ही सगळं बघितलं असेल, तर तेवढा थोडा प्रॉब्लेम झाला. बाकी Train वगैरे प्रॉपर आली, टायमावर आली. सो हा व्लॉग इथे मी संपवतोय. जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.